साक्री तालुक्यातील इंदवे ते हट्टी गावापर्यंतच्या खड्डायुक्त रस्त्यासंदर्भात गेल्या 2 दिवसांपूर्वी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे वृत्त प्रसारित केले होते. या वृत्ताची दखल घेत तथा आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून इंदवे येथील युवा कार्यकर्ता अक्षय सोनवणे यांनी या खड्डायुक्त रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतले आहे. त्यांच्या या कामाचं माता हिंगलाज वृत्तवाहिनी व ग्रामस्थांतर्फे आभार मानले जात आहे. साक्री तालुक्यातील इंदवे ते हट्टीपर्यंतच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. विशेष बाब म्हणजे या रस्त्यावर जीवघेण्या खड्ड्यांचे अस्तित्व निर्माण होते. त्यामुळे वाहनधारकांना काय तर पायी चालणाऱ्या नागरिकांना देखील मोठी समस्या निर्माण होत होती. तसेच ग्रामस्थांतर्फे मोठ्या तक्रारी देखील वाढल्या होत्या. त्यामुळे ही समस्या लक्षात घेत माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेचे इंदवे प्रतिनिधी दादाजी पाटील यांनी आपल्या कॅमेऱ्यात रस्त्यांची समस्या कैद केली. माता हिंगलाज वृत्तवाहिनीने या समस्येचे वृत्त प्रसारित करून संबंधित विभागासह लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्त्यांना या समस्येची दखल घेण्यास सांगितले होते. या वृत्तवाहिनीच्या वृत्ताची दखल व आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून इंदवे गावातील सामाजिक कार्यकर्ता तथा युवा कार्यकर्ते अक्षय सोनवणे या रस्त्याची दखल घेत आहेत. रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेतले होते. रस्त्याचे काम काही प्रमाणात जरी होत असले तरी वाहनधारक व पायी चालणाऱ्या नागरिकांना मार्गस्थ होण्यासाठी सोयीस्कर ठरले हे मात्र खरे. अलीकडच्या काळात समाजातील काही लोक आपला वाढदिवस अमाप खर्च करून तसेच धांगडधिंगा करून साजरा करीत असतात. मात्र युवा कार्यकर्ते अक्षय सोनवणे यांनी या प्रथेला फाटा देत आपला वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा करून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सामाजिक कार्य अंगी बाळवून मागणी लक्षात घेत त्यांनी इंदवे ते हट्टीपर्यंतच्या रस्त्याचे काम त्यांच्या परीने जरी केले असले तरी ते कामकाज ग्रामस्थांसाठी सार्थक ठरले आहे. समाजातील असे काही लोक आहेत, ते आपल्या प्रसिद्धीसाठी अनेक धांगडधिंगा करून कार्यक्रम करून एक वेगळी ओळख प्रस्थापित करत असतात. मात्र समाजात असे काही लोक देखील आहेत जे धांगडधिंगा न करता किंवा आपली प्रसिद्धी न करता पडद्यामागे मागची भूमिका निभावत असतात व याला युवा कार्यकर्ते अक्षय सोनवणे हे देखील अपवाद नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांची मागणी व माता हिंगलाज वृत्तवाहिनीच्या वृत्ताची दखल युवा कार्यकर्ते अक्षय सोनवणे यांनी घेतल्याने त्यांचे मनपूर्वक आभार मानले जात आहे. त्यांच्या हातून पुढे देखील असेच कार्य चालू राहावे अशी अपेक्षा ग्रामस्थांतर्फे व्यक्त केली जात आहे. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी.